आता बघा, आमचं घरकुल साहेब, घरकुल आम्हाला 20 वर्षापासून मागितलो, मला घरकुल भेटलं नाही. कुणाला एक वेळेस घर आहे, त्यांना घर पाडले, त्यांना घर असून बी त्यांना घरकुल भेटाले. मला 20 वर्षापासून घरकुल मागालो तरी मला घर भेटत नाही. त्यांना साहेबापाशी गेलो, साहेब म्हणले 10 होते, नाही नाही होतच नाही. मग काय करायचे, तुला कुठं जायचे तेवढं जा, तुमचं घरकुलमध्ये आता येणार नाही. साहेब आमचं दारिद्र्याच्यामध्ये नाव आहे, नाही नाही भेटलं नाही. चोळीतांडा आणि मानसिंगवाडी त्याच्यामध्ये आलं तरी त्यांचं आले, माझं कसं काय आलं नाही, तुमचं आलं नाही, तुमचं यादीत नाव नाही, मी तुमचं मग बघणार नाही, कुणापाशी जायचे तिथं जा, असं म्हणले साहेब मला. माझं आता घरपडीचं आहे साहेब, ते आमचे सिमेंट रोड चालू आहे, त्यांचं कसं काय, तुला काय करायचे ते बघा, मी तुला काय बघायचे आहे. माझ्यावर केस केली साहेब, तिथं पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे साहेब, माझी घरकुल काम चालू आहे, हे बंद करायसाठी मी सांगितलं त्याला, तरी माझं बंद केले नाही. बंद करून बी माझ्या केस करून बी ते काम चालू आहे आता.
मागण्या काय आहेत?
आता बघ मागण्या, आता माझी घरकुल भेटाव आणि ते कायदेशीर ते काम चालू आहे. आता टाकी बांधाय नाही साहेब, म्हणजे विहीर नाही कुठं, काहीच नाही, त्याचं पाईपलाईन आहे, त्यांचं कुठंच काय नाही. माझं आमच्या गावामध्ये काम केलेलं, त्यांचे पैसे उचलून खाले, ते काम चौकशी करावं आणि त्यांच्यावर कारवाई करावं. हो.